कुठल्याही देशातल्या परराष्ट्रीय धोरणामध्ये दोन भाग असतात. एक शेजारी राष्ट्र जे आहे त्याच्या संदर्भातलं धोरण असतं आणि दुसरं देशापासून बाहेर असलेले राष्ट्र जे आहेत, दूर असलेले राष्ट्र जे आहेत त्याच्या संदर्भातलं असणारं एक धोरण असतं. या दोन धोरणावरती धरून प्रत्येक देश आपलं असणारं परराष्ट्र धोरण त्या ठिकाणी आखत असतो. मुळात भारताचं असणारं शेजारी राष्ट्राच्या संदर्भातलं धोरण नाही आणि बाहेरच्या देशांच्या संदर्भ म्हणजे दूरच्या देशांच्या संदर्भातलंही धोरण आपल्याला असणारं त्या ठिकाणी दिसत नाही. भारत हा जगातला सगळ्यात मोठा लोकशाहीवादी असं मानतो, परंतु भारतापासून दूर सिरिया असेल, <clears throat> Lebanon असेल, इजिप्त असेल, या सगळ्या देशांमध्ये ज्यावेळेस लोकशाही मुवमेंट चालू झाल्या किंवा लोकशाहीच्या बाजूने असणारे चळवळी चालू झाल्या, त्यावेळेस भारताने आम्ही लोकशाहीवादी आहोत म्हणून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे असंही त्या ठिकाणी नव्हतं. किंवा इथले असणारे जे इजिप्तचे राजे आहेत, इजिप्तचे जे मार्शल होते, त्याच्यानंतर सिरियातले आहेत किंवा लेबनानमधले आहेत, लिबियामधले आहेत, हे आपल्याला पूर्वप्रमाणे या ठिकाणी पाठिंबा दिला आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहिलो <clears throat> असं कुठेच मला त्या ठिकाणी दिसलं नाही. आत्ताची परिस्थिती सुद्धा असणारा फार गंभीर होते असं मी त्या ठिकाणी पाहतोय. <clears throat> अफगाणिस्तानमधून असणारा अमेरिकेच्या फोर्सेस, नाटोच्या फोर्सेस पहिल्यांदा 2014 साली त्या ठिकाणी बाहेर पडणार होत्या, परंतु आत्ता असताना त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे 6 महिन्यामध्ये ते बाहेर पडतील अशी एक धोरण आता. बाहेर पडत असताना त्यांना अमेरिकेला आणि नाटोला काही गोष्टींचा असताना निकाल या ठिकाणी लावावा लागेल अशी परिस्थिती आहे. आणि याचं कारण असणारं जे ज्यांच्याशी लढतात आहेत त्यांना असणारं बाउंड्रीज नाही आहेत, देश नाही आहेत, ते इनव्हिजिबल स्टेट आहे आणि म्हणून जिहादी इनव्हिजिबल स्टेट असं त्यांना या ठिकाणी संबोधतोय मी. <clears throat> बरं, ह्या जिहादी अदृश्य राज्य जे आहे याला असणारा पाठिंबा Pakistan चा आहे आणि हा पाठिंबा असल्यामुळेच त्यांना असणारा कुठे ना कुठेतरी मदत मिळते. अफगाणिस्तानमधून बाहेर पडल्यानंतर अफगाणिस्तानचं राज्य कसं राहणार याच्यावरती मला वाटतं असणारा बऱ्याच जणांचा डोळा असणार, विशेष करून चायनाचा आणि Pakistan चा.
<clears throat> Pakistan चा राहणार याचं कारण की त्यांना असणारं हे अदृश्य राज्य मग अफगाणिस्तानमध्ये शिफ्ट करता येतं आणि चायनाचा राहणार याचं कारण त्यांचं असणारं उगीर नावाचं असणारं जे प्रॉव्हिन्स आहे ते असणारं अफगाणिस्तानला लागून आहे, मुस्लिम बहुल क्षेत्र आहे, तिथं जिहादीची चळवळ चाललेली आहे आणि त्याच्यातून चायनाला त्रास होण्याची शक्यता आहे आणि म्हणून तेही अफगाणमध्ये त्या ठिकाणी इंटरेस्ट राहणार आहेत. तिसऱ्या बाजूला हे जे युरोपियन युनियन आहे किंवा ख्रिश्चन जगत आहे असं मी ज्याला म्हणतोय, या ख्रिश्चन जगताला मुस्लिम जिहादी राज्याकडून धोका आहे. तो धोका त्यांनी अगोदर पाहिलेला आहे, बॉम्बलास्ट झालेले आहेत, वर्ल्ड ट्रेड सेंटर उडवण्यात आलेलं आहे आणि हे विड्रॉ होतात आहेत, कमजोर झालेले आहेत आणि म्हणून यांना आपण आता असताना त्रास देऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये हे जे ख्रिश्चन जग आहे नाटोचं आणि अमेरिकेचं आणि युरोपियन युनियनमधलं, हे याचा नष्ट करून किंवा त्याला तसंच सोडून जातील का हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे.